सकाळी उठताच स्मरण करीत जावे. धन्यवाद.
नमोस्तुते नमोस्तुते शारदे माते नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते.
धन्यवाद मॅडम. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी विद्यापीठाकरता सर्व स्टुडंट मान्यवर उभे राहतील. विद्यापीठ.
सर्व अतिथींचे मी शब्दसुमनाने मनस्वी स्वागत करते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाअंतर्गत महाविद्यालय संपर्क अभियान, विद्यापीठ आपल्या द्वारी आणि भारताचे दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिवस च्या आयोजनानिमित्त व्यासपीठावर विराजमान विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर विजय खंडाल सर, तसेच व्यवस्थापन परिषद सदस्य माननीय डॉक्टर समयजी बनसोड सर, विशेष उपस्थिती सिनेट सदस्य राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे माननीय मनीष वंजारी सर, तसेच माननीय पुडके सर आणि आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर, ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गणेश गबने सर, आपणा सर्वांचे महाविद्यालयातर्फे पुनश्च मनपूर्वक स्वागत. यानंतर आपण स्वागत सोहळ्याकडे वळूया. अतिथींचे स्वागत हे आमच्या संस्कृतीला धरून आम्ही केलेली परंपरा आहे, ती जपत ठेवू.
माननीय डॉक्टर समयजी बनसोड सरांचे स्वागत प्राचार्य डॉक्टर कापसे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. माननीय पुडके सरांचे स्वागत प्राचार्य डॉक्टर कापसे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. माननीय डॉक्टर विजयजी खंडाळ सरांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर गबने सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. माननीय मनीषजी वंजारी सरांचे स्वागत प्राध्यापक रामटेके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद रामटेके सर. प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सरांचे स्वागत प्राध्यापक लालचंद मेश्राम सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मेश्राम सर. यानंतर प्राध्यापक डॉक्टर गबने सरांचे स्वागत अजिंक्य भांडारकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. स्वागत समारंभ इथे आटोपता घेत विद्यार्थी केंद्रित योजनांचा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कसा लाभ घेता येईल, विविध कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती डॉक्टर खंडाळ सर देतीलच. माननीय समाजी बनसोड सर, माननीय मनीषजी वंजारी सर, माननीय पुडके सर यांच्याही मार्गदर्शनाचा आपल्याला लाभ घेता येईल. मान्यवरांचा परिचय आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याकरिता मी डॉक्टर धनंजय गबने सरांना पाचारण करते. डॉक्टर धनंजय गबने सर.
विद्येची देवता शारदा मातेला वंदन करतो. प्रतिमेच्या स्वरूपात दिवंगत माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम, आपले सर्वांचे आराध्य दैवत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करतो.
मंचावर उपस्थित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठातील अधिकारी आपले इथे उपस्थित झालेले आहेत. मुळात मागच्या वर्षी अशा प्रकारचा एक कार्यक्रम आम्ही घडवून आणला होता आणि आमचे प्रिय मित्र डॉक्टर विजय खंडाल सर यांनी विद्यापीठाच्या विविध योजनांची माहिती ते दिली होती. पण आता विद्यापीठाने प्रत्येक महाविद्यालयात जाऊन विद्यापीठ आपल्या दारी या अभियानाअंतर्गत ही मंडळी तालुका लेवलच्या महाविद्यालयांमध्ये भेट देत आहेत. यामध्ये प्रामुख्याने उपस्थित doctor Samayji Bansod, doctor Vijay Khandal sir, माननीय सुनीलजी बुडके सर, माननीय मनीषजी वंजारी, ही सर्व मंडळी एक अभियान घेऊन, एक योजना घेऊन, विद्यापीठातल्या विविध योजनांची माहिती घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय होतं की आपण विद्यापीठामध्ये तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, आठ दहा वर्ष आपण त्या विद्यापीठामध्ये शिकतो, परंतु विद्यापीठातल्या ज्या योजना आहेत त्याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना पुरेपूर मिळत नाही. आम्ही विद्यापीठामधूनच, याच विद्यापीठातून आम्ही पदवीधर झालो, पदव्युत्तर झालो, परंतु त्या काळामध्ये बऱ्याच योजना विद्यापीठाच्या होत्या, परंतु त्या काळात आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. याचं कारण असं की त्यावेळेस टेक्नॉलॉजी तितकी प्रगत नव्हती. आता मोबाईलमुळे आपल्यामुळे आपल्याकडे माहिती लवकर मिळते, पण टेक्नॉलॉजीच्या जगातसुद्धा फेस टू फेस इंटरॅक्शनला फार महत्त्व आहे. जोपर्यंत विद्यार्थ्यांसोबत प्राध्यापक, अधिकारी चर्चा करत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना ती योजना पुरेपूर समजत नाही. आणि मूळ हाच उद्देश घेऊन विद्यापीठातील ही अधिकारी मंडळी आपल्यामध्ये उपस्थित झाली आहेत. दुसरा यालाच जोडून कार्यक्रम आपण वाचन प्रेरणा दिवसात केलेला आहे आणि मुळातच विद्यापीठाचं ग्रंथालय इथे आलेलं आहे, कारण डॉक्टर विजय खंडाल सर हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक आहेत आणि विद्यार्थी विकास विभागाची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. आणखीन बरीच काही विद्यापीठाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. मी परिचयाकडे वळतो. या महाविद्यालयात मला वाटते समयजी बनसोड, डॉक्टर समयजी बनसोड हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज च्या व्यवस्थापन परिषदेचे माननीय सदस्य आहेत. त्यांची आणि माझी ही भेट दुसरी आहे, कारण याच वर्षी फेब्रुवारीमध्ये नागपूरला आमची ग्रंथालय शास्त्राची परिषद झाली होती, त्यावेळेसही समयजी बनसोड तिथे आवर्जून आले होते.
ते डॉक्टर आहेत, त्यांच्या बोलण्यातून त्यांचा परिचय आपल्याला उत्तमरित्या होणार आहे. उत्तम वक्ते आहेत आणि विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न घेऊन, विद्यापीठातील समस्या घेऊन, समाजातील समस्या घेऊन ते नेहमी कार्यरत राहतात. अनेक सामाजिक संस्थांचा त्यांचा संबंध आहे आणि एक उत्तम कार्यकर्ते, उत्तम वक्ते आहेत आणि विद्यापीठातही सुद्धा त्यांची छानपैकी कामगिरी आहे. त्यानंतर डॉक्टर विजय खंडाल हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक आहेत, आमचे मित्र आहेत आणि एक ग्रंथपाल म्हणून, एक डायरेक्टर म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कालच त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांनी मला मुद्दाम आठवण करून दिली की वाचन प्रेरणा दिवससुद्धा आहे आणि विद्यापीठाच्या डायरेक्टरला, के आर सीच्या डायरेक्टरला सर्व महाविद्यालयांच्या ग्रंथालयाला, ग्रंथपालांना मार्गदर्शन करण्याची एक ही असते, म्हणजे मुभा असते किंवा ते मार्गदर्शन करू शकतात. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित माननीय सुनीलजी पुडके, सिनेट सदस्य, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. दुसरे आपल्यामध्ये उपस्थित आहेत माननीय मनीषजी वंजारी, हेही सिनेट सदस्य आहेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. आणि आवर्जून इथे सांगावंसं वाटतं की ते आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. ही आपली जमेची बाजू आहे की माजी विद्यार्थी सिनेट सदस्य आहेत, त्यामुळे आपल्या काही समस्या असतील तर आपण हक्काने त्यांच्याजवळ मांडू शकतो, हक्काने सांगू शकतो. एक हक्काचा माणूस आपल्या लाखनीतला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सिनेटवर आहे. पुनश्च मी उपस्थित सर्वांचे ते स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले प्राचार्य आहेत, त्यांचा परिचय आपल्या सर्वांना आहे आणि मी प्रास्ताविक आणि परिचय या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद गबने सर. अतिशय संक्षिप्त आणि परिपूर्ण असा परिचय आपल्या वाणी ओघवत्या वाणीतनं आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाची आपण उत्कंठेने वाट बघतो आहे असे माननीय श्री विजय खंडाल सरांना मी विनंती करते, मुख्य मार्गदर्शक, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना योजनांची माहिती द्यावी, मार्गदर्शन करावं.